श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र माहात्म्य. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गणनायका गौरी नंदना सिद्धिविनायका मंगलमूर्ती गजानना नमन माझे मयुरेश्वरा. ब्रह्मकुमारी सरस्वती चैतन्य शक्ती भारती विद्यादायिनी वीणावती नमस्कार तुला शारदे. सद्गुरु दत्तात्रेयांचे स्मरण, मातृपितृ दैवताचे स्तवण, कुलस्वामिनीचे मणिचिंतन भक्तिभावे आदरे. ग्रामस्थान वास्तुदेवतांचे ध्यान, पंचमहाभूते नवग्रहांना त्रिवार शरण, मिलिंद माधव गुरुस करुणी वंदन स्तोत्र महात्म्य हे रचिले. श्री शैल्य यात्रेच्या निमित्त गुप्त झाले कर्दळी वनात, प्रगाढ समाधी अवस्थेत राहिले तीनशे वर्षे. प्रचंड वारुळाची निर्मिती दिव्य त्यांच्या शरीराभोवती मुंग्यांनी केली भूमीवरती. याच काळात लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा घाव चुकून बसला त्या वारुळावर. श्री स्वामी वारुळातून आले बाहेर या घनदाट वनात. तेथून ते प्रथम काशीस प्रकटले, पुढे काली मातेच्या दर्शनास गेले, नंतर गंगा तटाकाने फिरत राहिले अनेक ठिकाणी. परब्रह्म निराकार निर्गुण नरदेह केला धारण, सकल भूप्रदेश भ्रमंती करुण पावन केला चरणस्पर्शे. गिरनार पर्वती आले जाऊन तीर्थयात्रेसी केले प्रयाण. श्री गुरुदत्ताचे प्रत्येक स्थान प्रत्यक्ष पाहिले फिरून. अखेर गोदावरी तटाकी आले, मंगळवेढ्यास बारा वर्षे राहिले. मग पंढरीनाथाच्या भेटीस गेले, आले अक्कलकोट पुण्यस्थानी. वास्तव्याचे तेच ठिकाण झाले, अखेरपर्यंत स्वामी तेथेच राहिले. सौख्यदायक परमात्मा मानू लागले, प्रभाव त्यांचा जाणून. चमत्कार केले अगणित, लीला दाखवल्या अनंत. साक्षात्कारी यती प्रत्यक्ष दत्त, उद्धरिले भक्त असंख्य. श्री श्रीपाद श्रीवल्लभ दुसरे, श्री नृसिंह सरस्वती तिसरे, श्री स्वामी दत्तावतार चौथे दत्त संप्रदायात.
सद्गुरु श्री स्वामी समर्थ भक्तांना देती अभयदान, भिवू नकोस तू मी तुझ्या पाठीशी. प्रकट झाले श्री स्वामी समर्थ खंडोबाच्या मंदिरात अठराशे छप्पन्न सालात akkalkot ला प्रथम. अक्कलकोटी पुण्यभूमीत राहून गूढलीला अनेक चमत्कार करून भक्तांना साक्षात्कार देऊन कार्ये केली जनजागृतीची. अनन्य भावाने मनन चिंतन करून मला सारसर्वस्व समजून ती उपासना सेवा करतील अर्पण, त्यांचा योगक्षेम चालवीन मी. स्वामींनी दिले आशीर्वचन, भयचिंतेचे नसे कारण, नष्ट होतील दुःखे दारुण भक्त वृंदांची. श्री स्वामी दत्तात्रेयाचे अवतार सर्वसाक्षी साक्षात निर्गुणाकार, देतील ऐश्वर्य वैभव अपार, करतील सर्वदा रक्षण. कृपाळू सद्गुरु त्रिगुणी मूर्ती, ब्रह्मा विष्णू महेशाची शक्ती, मंडल देवतांचे चरणी शोभती आणि अष्टसिद्धीही. जगी सगुण चमत्कार झाला, प्रत्यक्ष ब्रह्म निराकार अवतरला, समर्थ दर्शन घेता प्रत्यय आला, नाही कोणी गेला विन्मुख. स्वामी समर्थांची उपासना करून पूर्वजन्मीची पातके गेली जळून, आराधनेने कुळे झाली पावन, पुण्यवान बनले ते. स्वामींनी सोने नाणे दिले भरपूर, अनेकांच्या व्याधी केल्या दूर, पुत्र दिले सौख्य दिले निरंतर, तारिले भक्तजन. क्षणात अंतर्धान पावत, अचानक प्रकट होत, दाखविले चमत्कार दिगंत नास्तिकांना. गिरनार पर्वतावर गुप्त झाले, अकस्मात आंबा जोगाईत प्रकटले, तेथून हरिद्वार येथे दिसले, अगाध लीला समर्थांची. काठेवाडातील जीविक क्षेत्री नारायण सरोवराच्या मध्यभागी सहजासन घालूनी बसलेले पाहिले अनेकांनी दीनानाथ प्रत्यक्ष. नंतर पंढरपुरातील भीमेत उतरले, भरपुरातून चालत गेले, श्री स्वामी समर्थ सर्वांना दिसले, चरित्र त्यांचे अलौकिक. एका ब्राह्मणाच्या दाराशी उभे राहिले दयाघन स्वामी, ब्राह्मणाकडे मागितली दशमी, मंगळवेढे येथे जाऊनी. माझी गाय दूध देत नाही, काय करावे सांगा स्वामी. गाईस सांगितले समर्थांनी, दूध देत जा या गरीबास.
ब्राह्मणास म्हणाले समर्थ, या गायीचे आज दूध काढ, संध्याकाळी दशमी करून ठेव, मी येईन निश्चित. ब्राह्मणाने दूध काढले, गायीने विपुल दूध दिले, दशमी करून ठेवली त्याने मोठ्या आनंदाने. समर्थ ब्राह्मणाकडे आले, आदराने त्यांचे स्वागत केले, पंचोपचारे पूजून ओवाळिले भक्ती भावे. ब्राह्मणाने दशमी दिली, समर्थांनी सेवन केली, त्याच्या घरी सर्व सुखे आली समर्थ कृपेने. समर्थ होता ज्यावरी प्रसन्न, सुखसंपत्ती करतील प्रदान. सापाचे करुण दिले सुवर्ण, दारिद्र्य नष्ट केले बसप्पाचे. पाणी आणले कोरड्या आडात, बाबाजी भटाच्या त्याच गावात. डोळे दिले आंधळ्यास, त्याचे नाव पंडित. कृपा झाली समर्थांची. जे जे समर्थांच्या भजनी लागले ते ते सारे सुखी भाग्यवंत झाले. समर्थांनी त्यांना सर्व काही दिले, नाही पडू दिले काहीच कमी. लोकांना भक्ती मार्गाला लाविले, त्यासाठी हे चमत्कार केले. दुःखी कष्टी जीवांना धैर्य दिले, सावरले सर्वांना. लोकांच्या कल्याणासाठी आणि लोकांच्या धारणेसाठी, आत्मिक पारमार्थिक ऐश्वर्यासाठी संत हे असतात. दुसऱ्याच्या सुखाने सुखावणारे हे संत महात्मे असतात सारे. जाणतात हे तेच जाणणारे संतांचा थोर महिमा. समाजातील दुष्ट प्रवृत्ती नाहीशी केली घार आपत्ती, तेथे पुनःस्थापना सत्विचारांची केली स्वामी समर्थांनी. दुःखी पीडित लोकांसाठी झटती, कठीण समयी त्यांच्या ते धाव घेती. दर्शनेच्छुक भक्तांना अनुभव देती, स्मरणात राहील असा. प्रेमबंधनाने केले आपलेसे, गरीब श्रीमंत सारखेच मानित असे. भक्तिभाव स्वामींना आवडत असे, साधा भोळा असा. जनसामान्याविषयी प्रेम अंतरी अपार, अथांग दयेचा सागर भक्तांचे कैवारी. सोमनाथापासून जगन्नाथापर्यंत, काशी विश्वेश्वरापासून रामेश्वरापर्यंत भारावून टाकले भक्त अगणित आपल्या व्यक्तिमत्वाने. त्यांच्यावर केला कृपावर्षाव, प्रेम दिले सर्वांना अमाप. संकटात धीर दिला अतुल, दुःखे दूर सारिली.
स्वामींच्या चरणी नम्रतेने केली विनवणी कळकळीने, त्यांच्या अथक प्रयत्नाने त्यांना यश मिळवून दिले. स्वामी समर्थ अतिशय तेजपुंज, मुखावर कोटी सूर्यांचे तेज, डोळ्यात अपरंपार कारुण्य, कैवल्य ठेवा प्रत्यक्ष. संकट कोसळले भक्तावर तर ते करीत दूर, उदार मनाने दिले वर तथास्तु म्हणून. अनेकांवर माया केली, अनेकांचे जीवन उद्धरिले, सर्वांनाच आधार दिला श्री अक्कलकोट स्वामींनी. जे जे अमुचे सद्भाव निष्काम भक्ती माझी रत, चिंता तयांची आम्हा बहुत येऊ धावत संकटी. असा अमृततुल्य दिलासा दिला आपुल्या निस्सीम भक्तांना सद्गुरु स्वामी समर्थांनी निरंतर. अनन्य भक्ती आम्हावरी ठेवोनी दृढोपासना करी, योगक्षेम सर्वतोपरी वाहणे तयाचा आम्हासी. अशी घोषणा केली समर्थांनी. सर्व साक्षी ते परमेश्वर अंतर्ज्ञानी, परमात्मा पूर्ण ब्रह्मज्ञानी, धन्य केली सौभाग्ये. महाराज अक्कलकोटचे श्रीमंत मालोजीराजे हत्तीवर बसून आले दर्शनास स्वामींच्या. समर्थांनी ते पाहिले, राजे सद्गुरू पुढे आले, त्यांनी मस्तक ठेविले स्वामीरायांच्या चरणी. आम्ही असे राजे पुष्कळ बनवतो, तुझे मोठेपण तुझ्या घरात, ते येथे कशाला पाहिजे, असे बोलून श्रीमुखात दिली. तुमच्या रूपात तिन्ही देव पाहतो, तुमच्या चरणी प्रेमे आश्रय मागतो, कृपाळू पाठी राखा तुला सदा वंदितो, तूच माझा सर्वस्व रक्षक. भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यास तू समर्थ, तुला सांगतो नित्य माझे मनोगत, दीनहीन लीन मी तुझा एक भक्त, मालोजी राजे बोलले. तेव्हापासून मालोजी राजे पायीच येऊ लागले रोज, सद्भक्तिभावे दर्शन घेण्यास सद्गुरू चरणांचे. अक्कलकोट संस्थानातील थोर तात्या भोसले मानकरी सरदार, मन त्यांचे गेले संसारापार, माया जडली गुरुपदी. शुद्ध मनाने ते सेवा करू लागले, भक्तितरंगुणी समर्थांपाशी बसले. तुझ्या नावाची चिठ्ठी आली आहे, गुरुमूर्ती वदले. तात्यांनी यमदूतास पाहिले, घाबरून गुरूंना सांगितले, या तानुल्याला सेवा करायची आहे अजून आपुल्या माऊलीची.
भक्तांची तळमळ पाहून यमदूतास म्हणाले भगवान, याला स्पर्श करू नकोस, हा माझा भक्त आहे. काळाच्या जबड्यातून वाचविले प्राण, असे अनेकांना दिले जीवदान. असंख्यांचे केले सुखाचे जीवन, भक्त ते भाग्यवान. करुणेचा हेलावतो समुद्र स्वामींच्या विशाल हृदयात. चिंतामणी भक्त काम कल्पद्रुम, कामधेनू कल्पवृक्ष ते. स्वामी समर्थांना हाक मारा सदोदित, ते सदैव जवळच आहेत. भक्तांचा कल्याणासाठी जागरूक असतात, करतात मुक्तता संकटातून. मोराबा कुलकर्णी akkalkot त, स्वामी भक्त होता तो प्रख्यात. स्वामी निजले होते त्यांच्या अंगणात सेवेकऱ्यांसह. मोरोबाच्या पत्नीस पोटदुखीचा आजार, असह्य त्रासाने ती झाली जर्जर. निघाली जीव देण्यास विहिरीवर, मध्यरात्री वैतागून. कोण जीव देतेय विहिरीवर, पहा बरे जाऊन आण माझ्या समोर. एकदम जागे होऊन काढले उद्धार स्वामी समर्थांनी. विहिरीजवळ गेला सेवेकरी, मोरोबाची ती दुःखी पत्नी उडी मारण्याच्या तयारीत पाहिली, त्याने तिला समर्थांपुढे आणले. स्वामींनी तिच्याकडे कृपादृष्टीने पाहिले, पोटदुखीचे दुखणे तिचे नाहीसे केले. अशा अनेकांच्या व्याधी दूर केल्या, नष्ट केली दुःखे भक्तांची. आपल्या रूपाने हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना सद्गुरूंनी, आणि त्यांच्या इच्छित देवतांचेही दर्शन घडविले त्याच रूपात. सुरदास होता त्यावेळी द्वारकापुरीत, जन्माचा आंधळा महान श्रीकृष्ण भक्त. श्रीकृष्ण दर्शन व्हावे असे तो इच्छित, त्याच्या दारात उभे राहिले भगवंत. तू हाका मारतो ज्याच्या नावाने, तुझ्या दारात येऊन उभार आहे, तो मी बघ जरा सुरदासा रे, म्हणाले श्री स्वामी समर्थ. त्याच्या दोन्ही डोळ्यांना केला हस्तस्पर्श, सुरदासाला दिव्यदृष्टी झाली प्राप्त. त्याने पाहिले श्रीकृष्णाचे सगुण रूप, सुरदास झाले सद्गदित. सुरदास भानावर आले, स्वामींनी दर्शन घडविले आपल्या वास्तव स्वरूपाचे. सुरदास भारावून गेले.
माझ्यावर केली कृपादृष्टी, मला दिली दिव्यदृष्टी, कृष्णमय भासली मला सृष्टी, रूप तुझे पाहता. तुझे रूप सदा राहो दयासागरा, माझ्या ध्यानी निरंतर समर्था. मला मुक्त करा जन्ममरणापासून, चरणीस आसरा देऊन. सद्गुरु साक्षात तू योगेश्वर, तुझीच भक्ती केली आजवर. सूरदासास दिला स्वामींनी वर, तू होशील ब्रह्मज्ञानी. अठराशे अठ्ठ्याहत्तर सालात चैत्रवद्य त्रयोदशीस स्वामी गेले निजधामी अवतार संपवुनी. परब्रह्मात ते मिळाले तरी हम गया नहीं जिंदा है हे त्यांचे वचन आहे. भक्तांना मोठा आधार. ज्यावेळी स्वामींचे स्मरण केले जाते त्यावेळी ते आपणापाशीच असतात. ते संकटी धावून येतात, रक्षण करतात निश्चित. हात जोडून करीतो विनवणी, तुमची सेवा नित्य घडावी, व्याधी पीडा पापे दूर पळावी, लक्ष्मी घरात नांदावी. सुखाचे व्हावे जीवन, लाभावे ऐश्वर्य धन, असू द्यावी तुमची कृपा पूर्ण, आलो तुम्हा शरण. वेडी वाकडी माझी सेवा, स्वीकारावी देवादिदेवा, वरदहस्त मस्तकी ठेवा, हेच माझे मागणे. स्वामींचे चित्र समोर ठेवून किंवा स्वामींच्या मठात बसून या पोथीचे मनात करावे वाचन, इच्छा पूर्ण होईल. या पोथीचे जे करतील पठन, लाभेल त्यांना स्वामी समर्थांचे वरदान, बनतील ते सुखसंपन्न धनवान, म्हणे अलंकार भारती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अलंकार भारतीकृत श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र माहात्म्य संपूर्ण.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.